नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार तीन हजार पार, पण कधी? सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झालाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव कधी होणार तीन हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार, चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून अठराशे रुपये प्रति क्विंटल.
देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता. तो कधी पोहोचला होता? जेव्हा चौदा ऑगस्ट नंतर बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तेव्हा लगेचच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत पोहोचताना दिसला. पण त्याच्यानंतर काय झालं की देशांतर्गत बाजारामध्ये अचानक आवक वाढली आणि पॅनिक सेलिंग वाढल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पुन्हा एकदा घसरून पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला. म्हणजे आपल्या सर्वांना हे समजलं की देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात जो बदल होतोय त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. म्हणजे बांगलादेश हा कांद्याची किती व कधी करतो खरेदी यावरती कांद्याचा दर अवलंबून आहे. तर इथून पुढे बांगलादेशचं संपूर्ण चित्र कसं आहे ते समजून घ्या. मित्रांनो, इथून पुढचा जर विचार केला तर बांगलादेश पंधरा सप्टेंबरपर्यंत धीम्या गतीनं कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. कारण बांगलादेशचं म्हणणं काय की जर बांगलादेशने आजच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू केली तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कोसळणार. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव कोसळले की हाकनाक तिथल्या कास्तकार बांधवांचं नुकसान होणार, हे तिथल्या सरकारला टाळायचे म्हणून पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्वांना त्या ठिकाणी आवाहन केले की बांगलादेशमध्ये ज्या ज्या कास्तकार बांधवाकडे कांदा शिल्लक आहे त्यांनी विक्रीस आणावा, कारण पंधरा सप्टेंबरनंतर बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार. याच्यामुळं बांगलादेशमध्ये कांद्याची आवक ही वाढताना दिसते आणि ही जी वाढणारी आवक आहे मित्रांनो, याचा अर्थ लक्षात घ्या की बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येत आहे. याच्यामुळं काय होणार आहे, पंधरा सप्टेंबर नंतर तिथला कांद्याचा शिल्लक साठा झिरो झाल्यानंतर बांगलादेश सरकार प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी करणार आणि भारतातून कांद्याची खरेदी जसजशी वाढली तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळणार. याच्यामुळे आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार, तर त्या ठिकाणी ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कांद्याचा बाजारभाव तीन हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. अशा परिस्थितीत मग कांद्याची विक्री आपल्याला करायची असेल तर कधी करायची, तर कांद्याचा बाजारभाव दोन हजार ते पंचवीसशेच्या दरम्यान पोहोचला की या परिस्थितीत आपण कांदा विक्री करण्याचा निर्णय घेऊ शकतात. आणि यावर्षी एकदाच कांदा न विकता जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने कांदा विकला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.